9 दिवस आणि रात्री उपवास करतात. 4 पहर दिलेले जातात, त्याच्यामध्ये काही एक टाइम उपवास सोडतात, काही अखंड धरतात. तर देवी काय म्हणते, अखंड उपवास कसं केलेले जातं? तर अखंड उपवास फक्त दूध आणि फळच वर अखंड उपवास 9 रात आणि 9 रात दिवसचा उपवास सांगितलेलं जातं. आपण काय करतोय? कारण ही देवी काय म्हणते, जेही व्यक्तीने 9 दिवस आणि 9 रात्रीचा जर उपवास माझे नावाने जर केले तर त्यांच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य सदैव प्राप्त असतो. आणि त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जी महिला परिपूर्ण सती सावित्री सारखी पालन, सेवा आणि आराधना आणि पूजन करून जीही प्रतिव्रता घराची एक लक्ष्मी असते, ती रात दिवस 9 दिवसाचा नवरात्रा संन्यास पाळून साजरा करते. तिचे घरामध्ये पतीचा कारोबार असो, मुलांचा शिक्षण असो, गाईचा दूध पासून तर शेतीचा कारोबार असो, प्रत्येक गोष्टीमध्ये ही जगदंबा परिपूर्ण आपले घरामध्ये सुख एव समृद्धी ऐश्वर्य प्राप्त देते. तिला म्हणले जातं अन्नपूर्णा. मग रोज जेवायला लागत, रोज, पण काही वेळेस आपल्याकडून होत नाही. काही तर महिला खूपच शहाणं होऊन जाते, का मी तरी काही नाही. सतयुगाची गोष्ट आहे, जेव्हा जीवनामध्ये मीपणा येतं ना, तेव्हा जीवनामध्ये समजून जायचं का हे शेवटचा माझा दिवस आहे. जेव्हा मीपणा आला तर हा, कारण हे सतयुगामध्ये भगवंतानी काय सांगितलेलं आहे, जेव्हा दक्ष राजा सतीला पालन पोषण करून मोठं केलं, आणि तुम्हाला माहिती आहे सती कोण होती? माता पार्वती होती. आणि तिचे पतीचा जेव्हा अपमान झालं, दक्ष राजा काय म्हणायचं? मी प्रजापती आहे. काय म्हणायचं? मी प्रजापती आहे. भगवान शिवाने काय केलं? हे तर आता डॉक्टर सर्जरी, प्लास्टिक सर्जरी वगैरे करतात, तेव्हा तर mahadev ओरिजिनल सर्जरी करत होता बरं का, ओरिजिनल ओरिजिनल. तुम्ही पाहिला असेल दक्ष राजाला मुंडकं कोणाचं आहे? बोकडचं आहे. तर दक्ष राजा काय म्हणायचं? प्रत्येक गोष्टी मी. मग महादेवाने काय सांगितलं? इथून पुढे तू मे मेच कर. आणि तेव्हा मा सतीने दिलेला श्राप मुळं दसरा पडतोय, म्हणजे 9 दिवसाचा नवरात्र आणि दसरा पडतोय, त्या दिवशी बली दिलेली जाते. ते देवीला नाही दिलेली जात बरं का, ते कोणाला दिलेले जातं?
दैत्यांना दिलेली. तर जीवनामध्ये मीपणा काढून टाका. जेव्हा मीपणा काढसाल तेव्हा ही आई जगदंबा हृदयामध्ये प्रवेश करेल. आणि 9 दिवसाचा नवरात्र करतोय, त्याच्यामध्ये याचं महत्व काय आहे? कुमारिका पूजन, नवरात्रीचं पूजन. तर जेव्हा सती स्वतःच्या जीवनाचं उद्ध्वस्त म्हणजे शरीर भस्म करून टाकलं आणि त्यानंतर महादेवाने काय केलं, माता सतीला खांद्यावर टाकून पूर्ण ब्रह्मांडमध्ये भ्रमण करत होते. तेव्हा भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने देवीचे खंड खंड पडले. तुम्हाला बी माहिती असेल माता सतीचे पीठ किती आहे? किती आहे? 51. किती? 51. महिला मंडळ, मी तर बरेच ऐकलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये नवरात्र खूप साजरा होतं. आमच्या इकडं गरबा खेळून साजरा केलेले जातं, तुमच्या इकडं साबुदाणे खाऊन साजरा केले जातं, नाही का? देवीच्या समोर मी काही कोणाचा अपमान करत नाही. जे सनातन सत्य चालतंय ते बोलायला काही दुखत नाही. आपण चुकतोय म्हणून जगदंबा म्हणते. ते 51 पीठ आहे आणि त्याची पूजा आपण 9 दिवस मध्ये करतोय. माता देवीने 9 रूप घेतले होते. 51 पीठाची 9 दिवसामध्ये स्थापना झाली होती आणि त्या ठिकाणी माता पार्वतीने अनेक रूप घेतलं जगाच्या कल्याणासाठी आणि त्याच्यातलं मूळ रूप आहे ही दुर्गा देवी.